काय आपटाय, काय आपटायलेस म्हणजे आपटणार मी. काय काय लक्षात आहे? आज बायकोचा वाढदिवस आहे, लक्षात काहीतरी. ती बघा, ती शेजारची पूजी, तिच्या नवऱ्याने 8 दिवस अगोदर साडी बुक करून ठेवली होती. आहे का आमच्या नशिबात? किती? 5000 रुपयाची. 500 रुपयाचं तरी काहीतरी आणून द्यायचं होतं की. म्हटलं आत्ता नवरा स्टेटस ठेवील, मग नवरा स्टेटस ठेवील. कुठलं स्टेटस ठेवतो बिचारा? हां, वाट बघून बघून कंटाळा आला. तो तिचा नवरा, पूजीचा नवरा रात्री 12 वाजता उठून केक आणून ठेवलेला लपून गुपचूप. तो केक कापून असं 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 काय कसं कसं करून फोटो काढून 50 वर फोटो काढलेत आणि स्टेटसला ठेवलेत. तुम्ही काय करावं मला काही कळतच नाही बाबा. जाऊ दे तिकडं, मला बोलायचंच नाही. जोपर्यंत केक आणत नाही सा तोपर्यंत घरी यायचं नाही, पहिला सांगून ठेवतो. मला साडी पाहिजे, केक पाहिजे. ह्या भिंतीवर इकडं डेकोरेशन करायचं आणि मग मी ते केक कापणार आणि मी सटासट खंडीभरचे फोटो ठेवणार. हां, काय तर म्हणे लग्नाच्या अगोदर तुला इतकं छान ठेवीन, तुझा वाढदिवस असा करीन, तसा करीन, कसा करीन. साधं विश केलं नाही माणसाने. ह्या विश राहू दे, तर विषच आणून द्या, विष पिऊन मरते. काय माहीत नाही मला, जावा, अजिबात नाही बोलायचं माझ्याशी. मी काही जेवण करणार नाही, स्वयंपाक करणार नाही, काही करणार नाही. जसं तिच्या नवऱ्याने तिला केले तसंच आज सगळं जेवण मागवायचं, ऑर्डर करायचं, मला साडी आणायची, केक आणायचं, सगळं डेकोरेशन करायचं आणि मगच मी गप बसणार. नाहीतर मी इथनं उठतच नाही आज. बेडरूममध्ये झोपून टाकणार मी. मला काय माहिती नाही. आम्ही कुठल्या तोंडाने जायचं स्टेटस दाखवायला लोकांना, हे आमचं स्टेटस, हे आमचं स्टेटस. आता बघा सगळं गाव तिचं कौतुक करायले, किती भारी म्हणे साडी आणली नवऱ्यानी, वागवा हिरोईन दिसत होती. आणि काय दिसत्या काळी नकटी. आणि मी तर बघा किती सुंदर गोरी पान, तरी आहे ना आमच्या नवऱ्याला कौतुक. लोकांच्या नवऱ्यांना अशा चपट्या फपट्या बायका असल्या तर किती कौतुक वाटते. आणि इथं आमचे नवरे साधंसुधं वाढदिवस लक्षात नाही, आजूबाजूंच्या मैत्रिणीचा, मित्रांचा, पोरांचा, नातेवाईकांचा, सगळ्यांचं सगळं माहीत राहते तुम्हाला. आणि माझा वाढदिवस माहीत नाही बे तुम्हाला. लग्नाच्या आत बरोबर 4-4 दिवस अगोदर मेसेज करायचा, I love you, ह्या त्या, तुला ह्या पाहिजे का, ते पाहिजे का, न सांगता सगळं घेऊन यायचीत लपून छपून. आणि आता मी घरातच बसलोय की येऊन, माझ्याकडे लक्ष नाही अजिबात तुमचं. नाही नाही, कसं काय आता मी मोलकरणीच आहे ना, कामच करायला आणले मला. झालं संपलं प्रेम आता तुमचं. मला काही माहिती नाही, सगळं घरी घेऊन यायचं. सगळ्यात पहिल्या त्या पूजेला बोलवणार आहे. आणि केक कापताना माझ्या बाजूला उभं राहायचं. मी केक कापूपर्यंत, सगळं होईपर्यंत हलायचं नाही. फोटो मी किती काढणार आहे का नाही ते सांगता येत नाही, कदाचित मोबाईल फुटून जाईल. हां, माझी मर्जी. चलायचं आता, सगळं घेऊन यायचं तेव्हाच घरी यायचं. चला.
नका फक्त. मग मी आहे आणि तुम्ही आहे, कसं येत आहे तेच बघतो.